संपूर्ण महाराष्ट्राला या चिमुकल्यांनी संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजला आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार थँक्यू जय छुल